नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा सतरा जुलै भागामध्ये अक्षरा म्हणते, मॅडम मी तुम्हाला शिकवत नव्हते, फक्त सांगत होते. मनुश्री म्हणते, काही सांगू बी नका आणि आम्हाला काही ऐकायचं पण नाही आहे. आणि काय वसूनबाई, तुम्हाला ह्या घरात येऊन एवढे दिवस झाले, तुम्हाला एवढं बी माहीत नाही की अधिपतींना थंड चालत नाही? पावसा पाण्याचे दिवस आहे, असलं थंडगार खाऊन ते आजारी पडले म्हणजे? तेवढ्यात अधिपती येतो आणि म्हणतो, झालं? मनुष्य म्हणते, हा झालंय फूड कस्टर्ड. तर तो आईसाहेब नाव कसतरी आहे पण हे लय भारी लागतंय आणि यांनी काय आजार बिजारी पडत नाही. मनुष्य म्हणते, हां आजार नाही पडणार म्हण, तुम्ही खाल्लंय का कवा? काय बी बोलताय. अधिपती म्हणतो, हां खाल्लंय की, एक दोनदा हॉटेलात खाल्लंय. आता तर मास्तरीबाई घरीच बनायल्या, बाहेरच्यापेक्षा घरी कधी पण चांगलं नाही का? मनुष्य म्हणते, अहो आमचं एवढंच म्हणणं आहे, थंड पदार्थ खाऊन तुम्हाला सर्दी होती की नाही, ते काय म्हणतात ॲलर्जी की काय? तो असंच म्हणतो, एकदा खाल्ल्यावर काय होतं, एवढं काय थंड नसतंय ते. त्या निमित्ताने सगळ्यांना वेगळी डिश खायला मिळते ना. ओ झालं की नाही? मला वाटलं आत्ता पोतर झालं असेल. एक वाडगा मला द्या, एक वाडगा आईसाहेबांना द्या, पटदिशी द्या. अक्षरा म्हणते, हो हो. भुवनेश्वरी म्हणते, नाही नाही, आम्ही असलं काय खात नाही, ज्या पदार्थाचं नावच आम्हाला आवडत नाही ते काय कस्टर्ड का काय ते आम्ही काय खात नाही, जातोय आम्ही. अधिपती म्हणतो, ओ आईसाहेब थांबा ना, तुम्ही नाही खाल्लं ना तर आम्ही बी खाणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, नाही तुम्हाला आवडतंय ना व, स्पेशल तुमच्यासाठी केलं, खावा तुम्ही खावा. अक्षरा म्हणते, त्यांच्यासाठी स्पेशल असं काही नाही मॅडम, मी सगळ्यांसाठीच केलं आहे, प्लीज तुम्ही थोडं टेस्ट तरी करा. भुवनेश्वरी म्हणते, नाही. अधिपती म्हणतो, आईसाहेब खायला लागतंय, फक्त एकदा ट्राय करा. चला आपण बाहेर बसूया, मास्तरीबाई पडदिशी आवरा. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती तुमचा काय बी हट्ट असतोय. तो अक्षरवरून हात ओळतो आणि बोटं मोडतो. आता अक्षरा तोंडाला हात लावते आणि हसायला लागते. इरा म्हणते, हिचं ऐकून ऐकून भूक मिटली माझी, माझं आयुष्य हे, मग का प्रत्येक गोष्टीमध्ये ढवळाढवळ करते, मग का प्रत्येक गोष्टीत नाक खुपसते साई? हे बघ, हे माझं आयुष्य आहे, त्याचं काय भलं बुरं व्हायचं असेल ते माझं मी बघून घेईल. बाबा आणि विद्याला म्हणते, मध्ये पडू नका. ती निघून जाते. विद्या म्हणते, अहो काय करू ह्या मुलीचं? आता मात्र विद्याचा खूप संताप होतो. धनाजी सगळ्यांना देत असतो. चंची म्हणते, हाय काय पण हे काचेचे वाटेत? धनाजी तिला देतो. ती ती अय्यो फळाचे तुकडे तर हाय. अक्षरा म्हणते, मॅडम तुम्ही थोडंसं घ्या ना. भुवनेश्वरी म्हणते, पण आज काय आहे, तुम्ही लय गोडधोड करायला? अक्षरा म्हणते, तुम्ही सांगितलेली रीत आम्ही पूर्ण करून आलो ना, जिंकून आलो, म्हणून माझी इच्छा होती काहीतरी गोडधोड करावं, म्हणून फूड कस्टर्ड केलं. चंची म्हणते, काय काय याला म्हणायचं काय, काय आहे काय ते? अधिपती म्हणतो, नाव कळल्यावर काय चव बदलते काय, खाऊन बघ बाळा.
आणि तुला जे नाव सुचतं ना ते ठेव. अधिपती एक चमचा घेतो, त्याला खूप आवडतो. भुवनेश्वरीचा चेहराच पडतो. अधिपती म्हणतो, एक नंबर. अक्षर म्हणते, बाबा नाही आले, मी बोलवून आणते. भुवनेश्वरी म्हणते, बोलून बी आले नाही ते. बाकीची सगळी मंडळी जमली की नाही इकडं? नसन त्यांची इच्छा इकडे यायची. धनाजी त्यांच्या खोलीत पाठवून दे. अक्षर म्हणते, नाही मॅडम, माझी इच्छा होती सगळ्यांनी एकत्र बसून खावं, तसं झालं तर बरं होईल. तेवढ्या चारुहास म्हणतो, माझं पण तेच म्हणणं आहे, खोलीत एकट्याने पडून खायचे दिवस गेले माझे. मी आता पूर्वीचा चारुहास झालो. चारुलता होती ना तेव्हासारखा. मला सगळ्यांमध्ये खाण्याचा आनंद आहे, उगाचच सत्ता गाजवायचा नाही. आणि बाळा, तू एवढी तयारी केली, फळं वगैरे मागून घेतली असतील, एकटी राबली असेल, मी खोलीत का खाईल? बाळा तू पण घे ना. अक्षरा म्हणते, हो पण मॅडम तुम्ही पण घ्या ना. अधिपती म्हणतो, खाऊन तर बघा, एक घास खा, नाही आवडलं तर राहू द्या, पण टेस्ट तरी करा आमच्यासाठी. भुवनेश्वरी म्हणते, हां आम्ही खाणारच आहोत. अक्षरा तिला वाटी देते, ती टेस्ट करते. सगळे तिच्याकडे बघत असतात. भुवनेश्वरी म्हणते, चांगलं झालंय ते काय, हाताला चव आहे तुमच्या. कसं आहे ना सुनबाई, जे काही चांगलं असतं ना त्याला मी चांगलंच म्हणतो. चारुहासकडे बघत म्हणते, जे चुकीचं ते चुकीचंच, पण कसं आहे ना सुनबाई, तुमच्या हाताला चव आहे, तुम्हाला अन्नपूर्णा प्रसन्न आहे, म्हणून तुम्ही स्वयंपाकघरात जाऊन काम करायची काहीच गरज नाही. तुम्हाला जे काही शिकवायचं ते शिकवा धनाजीला, तो करेल. तुम्हाला स्वयंपाकघरात जायची काय बी गरज नाही. अक्षरा म्हणते, मला करावंसं वाटलं ना म्हणून मी केलं. चारुहास म्हणतो, अक्षरा करेक्ट, हे तर अप्रतिम झालंय. आणि काही पदार्थ आपल्या हातून बनवून आपल्या माणसाला देण्यात काहीतरी मजाच और असते. आणि हे एवढं परफेक्ट झालं ना, गोडीला म्हणशील तर जास्त गोड नाही आहे, फिकं नाही आहे, एकदम परफेक्ट आहे. जशी तू परफेक्ट आहे ना तसंच. दुर्गी म्हणते, म्हणजे ताई म्हणते तसं लय भारी झालं बरं का, करत जा की आदनंमधनं. हां. अधिपती म्हणतो, नातखुळा झालंय, तुमच्या हाताची चव आणि मनाचा गोडवा सगळं याच्यात उतरलंय. भुवनेश्वरीचा चांगलाच जळफळाट होतो. अक्षरा म्हणते, अहो बास झालं आता, साधी तर डिश आहे, एवढं काय त्यात. अधिपतीला म्हणते, तेवढ्या वाट्या द्या ना. तो लगेच वाट्या देतो. धनाजी म्हणतो, वहिनी साहेब मी करतो ना. अक्षरा म्हणते, नाही ठीक आहे. दुर्गी म्हणते, बघितली का पडत्या फळाची आज्ञा, बायकोने कामं सांगितली आणि अधिपतीने लगेच ऐकली. नाही म्हणजे आईसाहेबांवरचं प्रेम कमी झालं की काय अधिपतींचं. चारुहास आणि अधिपती रागाने बघत असतात. दुर्गी म्हणते, नाही म्हणजे आईसाठी कामं करावी, आईसाठी काम केली की नाही पुण्य मिळतंय. अधिपती म्हणतो, काय मावशी तू पण कुठली गोष्ट ना कुठं घेऊन जाशील. आईसाहेब आमच्यासाठी काय आहे हे त्यांना माहिती आहे आणि आम्हाला माहिती आहे, पुण्याचं काय घेऊन बसलीस तू.
इरा बाहेर जाते आणि निखिलला फोन करते आणि म्हणते, आई किती बोलते मला, तुला कळत कसं नाही? अक्षरा म्हणते, अधिपती मला एक कल्पना सुचली, मी सांगू का? अधिपती म्हणतो, सांगा की हो, एक काय दहा सांगा, आईसाहेबांसाठी आम्ही काय बी करू शकतो. अक्षरा म्हणते, तुम्ही आत्ता म्हटलात ना तुमचं मॅडमवर खूप जीव आहे, त्यामुळे तुम्ही दान करा, म्हणजे पुण्य मॅडमला मिळणार ना, त्यांना दीर्घायुष्य लाभेल. मला असं वाटतं तुम्ही दान करावं. अधिपती म्हणतो, दान करायचं म्हणजे? अक्षरा म्हणते, बघा मॅडम अन्नदान करतात, गरजू व्यक्तींना आपण कपडे वह्या पुस्तकं वाटू शकतो, गणवेश वाटप करू शकतो. आता मात्र अक्षरा व्यवस्थित मांडते. निखिल इराला भेटायला येतो. विद्या काय काय बोलली हे इरा त्याला सांगत असते. दुर्गी म्हणते, हे काय मध्येच दान करण्याचं खूळ काढलंय? अक्षरा म्हणते, नाही खूळ नाही आहे, उलट तुम्ही बोललात ना म्हणून सुचलं मला. अधिपतींनी मॅडमसाठी एवढं केलंच पाहिजे, पुण्याचं काम आहे. चंची म्हणते, असं कसं सुचलं? मावशी सणवाराला दान करतेच की, आणि आज कुठलाही सणवार नाही. अक्षरा म्हणते, दान करायला कसलं आलं कारण? आणि तुम्हाला कारण हवं असेल तर मॅडमनी आम्हाला दहा दिवस बाहेर पाठवलं, एक व्रत होतं असं समजूया आणि त्या व्रताचं उद्यापन करूया. अधिपती म्हणतो, हे लय भारी. मनुष्य म्हणते, हे बघा सुनबाई, आम्ही लय दानधर्म करतो. ती बरंच काही सांगत असते. अधिपती म्हणतो, होय होय आईसाहेब लय दान करत्यात, आता तुम्ही पण करा. आईसाहेबांच्या नावाने शाळेतल्या पोरांना काय दप्तर बिप्तर वह्या पुस्तकं काय असेल ते सगळं देऊन टाका. मनुष्य ते अधिपती का करायला, काही गरज नाही त्याची. अधिपती म्हणतो, आईसाहेब आम्हाला गरज आहे. आता बरंच काही बोलणं होतं. चारच म्हणतो, कधी नव्हे ते याने तुझ्या बाजूने स्टँड घेतला, चांगल्या विचाराच्या बाजूने उभा राहिला. आता निर्णय झाला तर पुढची तयारी करा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.